बैठकीच्या निमित्तानं उपस्थित असलेले डॉक्टर RD Jamdade साहेब, सुनील भैया, आमचे रवी तमनगौडा पाटील, संजय भाऊ, या संघटनेचे आपले प्रमुख, गावातली सगळी प्रमुख मंडळी, या बैठकीसाठी उपस्थित असलेली सर्व वडीलधारी मंडळी, या गावाच्या केचराया मंदिराच्या बाबतीत एक सांगितलेला निश्चितपणानं तोही सभामंडप होईल आणि क वर्गामध्ये गेल्यामुळे दरवर्षी 5-5 लाख रुपये आपल्याला 5 लाख रुपयाप्रमाणे पैसे येतील. दुसरा प्रश्न आपला पाण्याचा आहे. त्या पाण्याच्या प्रश्नासंबंधामध्ये जी आपण 29 कोटी रुपयाची मंजुरी घेतली त्यामध्ये या तलावामध्ये पाणी येतंय, त्याच्या बाबतीतली सगळी टेंडर्स काढण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे. महिन्या दीड महिन्याच्या कालखंडामध्ये, या निवडणुकीनंतर महिन्या दीड महिन्याच्या कालखंडामध्ये त्याच्या प्रक्रियेला टेंडर काढून कामाला सुरुवात होईल. पाण्याची अडचण, पिढ्यानपिढ्या असणारा दुष्काळातला हा तालुका, तो तालुका कुणी ठेवला, या तालुक्यातल्या ऊसतोड काम करणाऱ्या कामगारांचा उपयोग कुणाला व्हावा, कुठल्या कारखान्यामध्ये व्हावा, हा तालुका तसा ज्ञात तालुका आहे, शहाणा तालुका आहे. एक आठवण तुम्हाला करून देतो, यावेळी आपले पुजारी वकील वयाने ज्येष्ठ आहेत, त्यांना काही गोष्टी आठवत असतील. खुजगाव आणि चांदोली असं एक आंदोलन उभं राहिलं होतं, डॉक्टर गुडरब्बी. ते खुजगाव आणि चांदोली आंदोलन उभं राहिलं ते काय होतं, तर चांदोलीच्या वर 70-72 TMCचं खुजगाव धरण होणार होतं. चांदोलीपासून वर म्हणजे उंची हेड त्याला मिळणार होतं, उंची मिळणार होती आणि त्यामध्ये 72 TMC पाणी साठणार होतं आणि चांदोलीमध्ये 42 TMC पाणी साठत होतं. चांदोली धरण झालं, खुजगावचं धरण राजाराम बापूंनी मागणी केली होती आणि ते झालं असतं त्यावेळेला अध्यक्ष, तर आपणाला पाटानं पाणी हे जतपर्यंत येणार होतं आणि तो फायदा आपल्याला सगळ्यांना झाला असता. त्याच्या आड कोण आलं, कुठल्या तालुक्यातल्या माणसांनी ऊस तोडावा ही भावना, 35 वर्षे ज्यांच्या घरामध्ये सत्ता होती त्यांनी काय केलं, 10 वर्षामध्ये तुम्ही मला सत्ता दिल्यानंतर मी काय केलं, या सगळ्या गोष्टी आपल्या पुढे ज्ञात आहेत. थोडं समजून घेण्याची गरज आहे. विरोधासाठी विरोध करणारी माणसं समाजामध्ये असतात, ते तुम्हाला आज सांगायला लागलेत की स्वाभिमान काय असतो.
मागच्या 2017 साली प्रधानमंत्री कृषी सिंचाई योजनेमधनं आपण 2100 कोटी रुपये आणले. ह्या बंदिस्त पाईपलाईन हे सगळे टेंडर पूर्ण आपण केले. मी कृष्णा खोऱ्याचा उपाध्यक्ष होतो. प्रधानमंत्र्यांच्याकडनं ते पैसे डायरेक्ट आपण कृष्णा खोऱ्याला आणले आणि कृष्णा खोऱ्याच्या माध्यमातून ही जुनी म्हैसाळ पूर्णत्वाला गेली. दुसरी विस्तारित म्हैसाळ ही आपण योजना आणली. 2-2.5 वर्षाच्या कालखंडामध्ये ते आपल्याला करता आलं नाही. आपलं सरकार आल्यानंतर राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी आणि राज्याच्या उपमुख्यमंत्र्यांनी देवेंद्र फडणवीसांनी ही योजना पूर्णत्वाला नेली. त्याचे 2000 कोटी रुपयांचे टेंडर निघालेले आहेत. ती योजना तुम्हाला माहिती आहे, काम चालू आहे. 28-30 किलोमीटरच्या घरामध्ये त्या योजनेचं काम पूर्णत्वाला चाललेलं आहे. 2000 कोटी रुपये. 40-40 वर्षापूर्वी निर्माण झालेली ही योजना विठ्ठलदाजींनी मांडली. आपल्याकडे पाणी यायला 38-35-38 वर्ष लागली. 2017 साली प्रधानमंत्र्यांनी आणि राज्यातल्या देवेंद्र फडणवीसांनी, मुख्यमंत्र्यांनी आपल्याला मदत केली, मोदी साहेबांनी आणि देवेंद्र फडणवीसांनी, तेव्हा ही योजना पूर्णत्वाला गेली. कुणी तुमचा वापर केला, कुणी तुम्हाला दुष्काळात ठेवलं, कुणाच्या पिढ्या ह्यामुळे दोन दोन बर्बाद झाल्या, या सगळ्या गोष्टींचा विचार केला पाहिजे. राहिला प्रश्न आपल्या पुढं काही राजकारणाची सौदेबाजी करणाऱ्या मंडळींचा. कोण काय बोलायला लागलंय त्याच्याकडे आज उत्तर आपल्याला द्यायचं नाही, पण ज्यांनी राजकारणाची सौदेबाजी करणाऱ्या माणसांना उद्याच्या काळामध्ये आपल्याला निश्चितपणानं सबक शिकवायचे आहे. काय सौदेबाजी आहे? तुमच्याकडे यायचं, भाषण करायचं, माझा गट आहे म्हणायचं, तुम्ही काही वेळेला विरोधासाठी आपण एकमेक एकत्र होतो, ती माणसं वापरायची आणि वर सगळी राजकीय सौदेबाजी करत जायचं. हा धंदा बंद पडलेला आहे, मोडीत निघाला आहे, म्हणून काही माणसं पिसाळल्यासारखी करतायत. त्यांना योग्य वेळी उत्तर देऊ. आज काय दखल घेण्यासारखी ती माणसं नाहीत, कारण माणसं सगळ्या तालुक्यातनं बोलवली तर 100 माणसं गोळा होत नाहीत, अशी अवस्था झालेली आहे. त्यामुळं आपल्या आपल्या कर्मानं जे करत असतो ते कर्म आपल्याला भोगायला आलेलं आहे. मी या निमित्तानं आपल्याला विनंती करणार आहे की गावातले गट तट वकिलांनी केलं, चव्हाणांनी केलं म्हणून तिसऱ्यानं म्हणायचं त्यांना श्रेयवाद मिळेल, पण तुम्ही जरा सगळी शहाणी मंडळी आहात, चांगलं वाईट कळतंय. तेव्हा या सगळ्या प्रक्रियेमध्ये कुठेही गटातटामध्ये न अडकता ही देशाची इलेक्शन आहे. प्रधानमंत्र्यांची तुम्हाला केलेली कामं माहिती आहेत, आपल्या देशाची जगावरची असणारी स्थिती काय तुम्हाला माहिती आहे. चायनासारखं बलाढ्य राष्ट्र सुद्धा आपणाला, ज्यांची मिलिटरी मोठी आहे ती सुद्धा भांडू शकत नाहीत, एवढा मोठा प्रभाव आहे. पलीकडं पाकिस्तान आहे, बांगलादेश आहे, पाकिस्तानच्या पलीकडं चायना लागून आहे. अशा सगळ्या अवस्थेमध्ये ज्यांच्या हातामध्ये देश सुरक्षित आहे ती मंडळी सगळी देश त्यांच्या ताब्यात देण्यासाठी 400 या ठिकाणी खासदार निवडून द्यायचं देशातल्या जनतेनं ठरवलंय. मी एक मोदी साहेबांचा सैनिक आहे. काम काय केलं, जर अगदी कोणाला वाटत असेल या तालुक्यातल्या कुठल्या राजकीय नेत्याला मला समोर बोलवा, या म्हैसाळसाठी काय केलं आपण, आणि नुसती बाजू मांडण्याचं काम काही वेळा राजकारणामध्ये असू दे, असू दे, असू दे, असू दे. राजकीय बाजू मांडण्याचं काम काही वेळा आपण कराल. आपण या सगळ्या परिस्थितीचं भान ठेवून गावामध्ये चांगलं मतदान द्या. मागं 14-19ला तुम्ही लीड दिलंय, पण राजकीय एकमेकाचं कुठंतरी क्रेडिट मिळतंय, श्रेयवादात न अडकता ही निवडणूक देशाची आहे. तुमच्या पाण्याच्या प्रश्नासंबंधामध्ये जे पैसे 29 कोटी रुपये मंजूर झाले त्यामध्ये आपल्या इथल्या पाईपलाईन धरलेल्या आहेत, गुड्डापूरचा आहे, आपला आहे, त्याच्यामध्ये कुठेही अडचण येणार नाही, ही भूमिका तुम्हाला सांगतो. आणि आपली विस्तारित म्हैसाळ ही 1.5 वर्षामध्ये आपण पूर्ण करतोय. तुम्हाला पाण्यापासून जास्त दिवस आणखी वंचित राहता येणार नाही, एवढी खात्री तुम्हाला या निमित्तानं देतो. कमळ चिन्हासमोरचं बटन दाबा आणि मोठ्या मताधिक्यानं तुम्ही निवडून द्या, एवढी आग्रहाची विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.